हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज rushipanchami आहे. भाद्रपद शुद्ध पंचमीला आपण rushipanchami साजरी करतो. साजरी करतो म्हणजे काय? पूर्वी कशी rushipanchami साजरी करायचे म्हणजे उपास करतात ते दिवशी सप्तर्षी म्हणजे सप्त ऋषींची आणि अरुंधतीची. अरुंधती म्हणजे आपल्याला माहीत आहे वशिष्ठ ऋषींची पत्नी. त्यामुळे सप्तऋषी आणि अरुंधती ह्यांची पूजा केली जाते. आता पूर्वी कशी ही rushipanchami लोक करायचे आणि आज आपण कशी करायला पाहिजे ह्याच्याबद्दल मी बोलणार आहे. पहिल्यांदा आपल्याला rushipanchamiची कहाणी आपण लहानपणी ऐकलेली ती सांगते आणि आज आपण तेत काय बदल करायला पाहिजे आणि करतोय आपण ह्याच्याबद्दल पण बोलणार आहे. ते पहिल्यांदा थोडक्यात rushipanchamiची कहाणी सांगते. आटपाट नगर होतं. तिथे एक गृहस्थ राहत होते. शेती भाती करून सुखानं नांदत होते. मुलगा होता त्यांना, नंतर सून आली, व्यवस्थित सगळं चाललेलं होतं. एक दिवशी त्यांचे वडिलांचं श्राद्ध होतं. श्राद्धाच्या दिवशी त्यांची बायको शिवेनाशी झाली आणि तिनं विटाळ तसं घरात कालविला. म्हणजे तिला मासिक पाळी आलेली होती तरी तिला कळलं नसेल, काही असेल, तिनं श्राद्धाचा स्वयंपाक केला आणि त्या दोषाचं तिला काय पुढे भोगावं लागलं हे सांगितलं जाते. हे दोष तिचे नवऱ्याला पण मिळाला का, म्हणजे श्राद्ध त्यानं केलेलं होतं, हिनं घरात पाळलेलं नव्हतं. आपल्याला माहीत आहे आपले लहानपणी कसं आपण पाळीचे दिवसात बाहेर राहायचे, शिवाशिव करायचे. ते मला वाटते आत्ताच्या नवीन पिढीला माहीत नसेल, पण पूर्वीचे ना. त्यामुळे तिचा नवरा येणारे जन्मात ह्या पापामुळे, हां ॲक्च्युअली बायकोन केलेला पाप, पण त्याची शिवाशिव झाली होती, त्याने श्राद्ध केलेला होता म्हणून त्याला बैलाचा जन्म मिळाला आणि त्याचे बायकोला कुत्रीचा जन्म मिळाला. एक दिवस काय झाला, आणि हा आता बैल झालाय, ती बायको कुत्री झालेली आहे. आणि ते कुठे राहतात? त्यांचे घरात, म्हणजे मुलाचे घरात राहतात. एक दिवस मुलगा श्राद्धाचं त्यांचे घरात हे होता, आपल्याला माहीत आहे तो माणूस मेलेले तिथीला आपली मुलं श्राद्ध करतात. तो म्हणाला, अगं उद्या माझे वडिलांची तिथी आहे, सगळं स्वयंपाक कर. तिथे छान स्वयंपाक केला, खीरपुरीचा स्वयंपाक कर म्हणाला होता. तिनं सगळं भाज्या केल्या, कोशिंबिरी केल्या, खीरपुरी केली, सगळं झालं. चुकून तिचे हातनं खिरीचं पातेलं उघडं होतं. ते काय झालं, एक साप आला आणि सापानं आपलं विष त्या पातेलेत घातलं. हे कुत्रीनं बघितलं. कुत्रीला वाटलं, देवा आता ही खीर आलेली माणसं, श्राद्धाला आलेले भटजी असतील, बाकी लोक असतील, हे खाल्लं की ह्यांचा मृत्यू होईल आणि माझे सुनेला हे मानव हत्येचं पाप लागेल, म्हणून ती जाऊन त्या खिरीचे पातेल्याला शिवली कुत्री. आता कुत्री खिरीचे पातेल्याला शिवली म्हणताना हिचे सुनेनं कुत्रीला मारलं, बाहेर हकलून दिलं आणि ती खीर सगळी टाकली आणि परत नवीन स्वयंपाक केला आणि जेवणं झाली, सगळं झालं. आणि कुत्रीला एवढं मारलेलं अंग दुखत होतं, ती बैलापाशी येऊन म्हणाली, आज बघ असं असं झालं, तिला मनुष्य हत्येचं पाप लागू नये म्हणून मी केलं, हा आणि माझं अंग सगळं दुखते, मला आज काही खायला दिलेलं नाही, प्यायला दिलेलं नाही, काही नाही म्हणून. बैल म्हणाला, हो तू केलेले पापाचं फळ आपण भोगतोय, मला पण आज भरपूर काम होतं, मलाही काही काम खायला दिलेलं नाही, फक्त काम करून घेतले. हे त्यांचा मुलगा ऐकतो, त्याला कळलं, त्याला खूप वाईट वाटलं. त्यांना लगेच जाऊन बैलाला चारा घातला आणि कुत्रीला खायला घातला आणि सगळं घालून तो जंगलात निघाला. तो जंगलात निघाला की त्याला तिथे सप्तऋषी म्हणजे सात ऋषी भेटले. त्यांना त्यांना सांगितलं ना, असं असं झाले, काय करू म्हणून. ते म्हणाले, हे पापातनं तुला मुक्त व्हायचं आहे ना, मग तू आणि तुझी बायको ऋषीपंचमीचा उपवास करा आणि ते दिवशी ऋषींचं ध्यान करा, पूजा करा आणि कुत्री असतील हे बाकी हे असतील त्यांना खायला प्यायला द्या आणि दानधर्म करा. तसा मुलगा येतोय. मग येणारे ऋषीपंचमीला दोघंही नवरा बायको उपास करतात आणि लगेच वरनं विमान येते आणि ह्यांचा दोष मुक्त झाला ना त्यामुळे. आणि त्या विमानात हा बैल होता तो एकदम सुंदर पुरुष बनतो आणि कुत्री होती ती एक सुंदर स्त्री बनतीये. दोघंही ते विमानात बसतात आणि स्वर्गाला जातात. असं मुलाचा हेतू पूर्ण झाला. तू तसं तुमचा आमचा होवो. ही साठ उत्तरांची कहाणी. पाच उत्तरे सुफळ संपूर्ण. ही होती पूर्वीची कहाणी. आता आता आपण काय करायचं? एक म्हणजे मी म्हटलं मासिक धर्म हे आपल्याला माहीत आहे, हे नॅ नॅचरल आहे, हे काही दोष नाही, पाप नाही, काही नाहीये. हे आपोआप जीवनाचा आपला कसं जन्म आपण मोठं होतो होतो तसं हे पण एक आपल्या आयुष्यातला भाग आहे, तर काही पाप नाहीये. त्यामुळे हल्ली तर पाळलं जात नाही, पण स्वच्छता ठेवली जाते. आणि पूर्वी हे कसं कशासाठी पाळायचं म्हणजे त्या काळी स्त्रीला जरा विश्रांती पाहिजे म्हणून पण हे पाळायचे, तेव्हा तिनं काम करायचं नाही. त्यामुळे आजच्याही दिवसात आपण तर पाळलं नाही तरी स्त्रियाही जरा विश्रांती घ्यावी हे महत्त्वाचं आहे. त्याच्याशिवाय खूप महत्त्वाची शिकवणूक घेत आहे ती आपण स्वकष्टाने मिळवलेलं खावे. म्हणून ऋषीपंचमीच्या दिवशी बैलाचे कष्टाचं खात नाही, म्हणून सहज उगवलेलं फळं असतील हां असलं सगळं खातात. हल्ली बैल अगदी कमी झालेत वापरायचे, हल्ली सगळीकडे ट्रॅक्टर वगैरे आले, त्यामुळे हे काही पाळायला पाहिजे असं नाहीये. हे आपण पाळायचं काय आहे, आपण स्वतः मिळवून खावं, स्वकष्टाचं खावं, दुसऱ्यांना मिळवलेलं दुसऱ्याचे कष्टाचं खाऊ नये. म्हणजे इथे प्रतिष्ठा कशाला दिलेली आहे? मानवी कष्टाला. म्हणजे आपण कोणी स्त्रिया असो पुरुष असो फुकट बसून दुसऱ्याचे कष्टाचं खाऊ नये हे आपण हेतनं शिकायचं आहे. त्यामुळे आपण स्वतः मिळवावं, स्वतः करावं आणि खावं, दानधर्म करावा.
आणि हेच पहिल्या भागात कहाणीत काय सांगितले, तिना पाळीचे वेळेला हे झाल्यामुळे पाप. आता मी म्हटलं आता तर काही पाप नाही का, म्हणजे मनुष्याचे शरीरातला तो एक भाग आहे, त्यामुळे तर पाप असं बाजूला राहायचं हे सगळं बंद झालेलं आहे. पण आपण कोणालाही दुखवायचं, कोणालाही काही वाईट करायचं असं करू नये, हे हेतनं आपण घ्यायचं आहे. दुसऱ्याला दुखवायचं, दुसऱ्याला काही कष्ट द्यायचे असं करायचं नाही. स्वतः स्वतःचे कष्टाचं खायचं आणि दानधर्म करायचे, हे सगळं आपण आज फॉलो करायला पाहिजे. आपलं काय मत आहे ह्याच्याबद्दल कळवा मला. Have a good day.